तर हाय सगळ्यांना भावना बहिणींनो, काय चाललं आहे? झालं का नाही चहा पाणी? हां, जरा तसं मी आले इकडे दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलला आले. अचानक म्हणजे रात्रीपासून, म्हणजे अचानक नाही म्हणा, पण 2-3 दिवस झालं तब्येत थोडी बिघडलेली होती. हे हातपाय ठणकत होते, पाठ खूप ठणकत होती, लय ठणकत होती. काय असं वाटाय ना जे टाका ना जरा गपा गप गपा गप बुके खात आई शपथ सांगायची कवाचं जर तरी झोप लागू दे नाही भावना बहिणी, काय सांगू, डोळा लागला ना की लगेच खडधड धडधड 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 दवाखाना आहे. बघू शकता. हे इथं बाटली लावली मला हे का. एक तर 1 घंटा 2 घंटे बसावं लागलं, कारण की हेच नव्हता भेटत, रूमच, म्हणजे रूमच म्हणते मी, पलंगच नव्हता भेटत बरं का, पलंग नव्हता भेटत. 1-1.5 घंटा इकडं हिंड तिकडं हिंड, इकडून तिकडून भेटला आणि अशी खडक खडक खडक. बरं असो काय नाही, मी काय सांगत होते की हा ते मला नाही का याचं, म्हणजे मला याचा त्रास आहे ना सांधेवाताचा. तर काल आलूचे पराठे खाल्ले होते. तुम्हाला तर माहिती आहे मला किती हे जीवाला माया आहे की नाही बरं. आलूचा पराठा घालला आणि जी बाबा जी ठणकायला लागलेत हातपाय त्याला. आणि तसं पण मला पाठीचा खूप त्रास आहे. असं नाही की मी वाईट खाल्लं तरच दुखते, नेहमी दुखतच राहते. मी पाठ लय दुखते, ठणकत राहते, हातपाय ठणकत येते. मग आले इकडं आता मी म्हणलं चला, आणि बाटली लावून 2 बाटल्या लावल्या तर इंजेक्शन पण घेतले. डॉक्टर बोललाय की ते सांधेवाताचा त्रास आहे ना तुम्हाला, तर मग त्याच्यामुळं जरा जपून राहा, वायतळ बितळ खाऊ नका असं बोललाय. तर मी म्हणलं बरं आता आहे की नाही. आणि खाल्ल्याशिवाय होते का सांगा बरं तुम्ही, खाल्ल्याशिवाय होत नाही की माणसाला. तोंड पण बघा मग कसं धुवाधरल्यावानी झाले ना, सुज म्हणजे थोडं धुवाधरल्यावानी. मी कालपासून रात्रीपासून मी काहीच खाल्ली नाही, भाकरसुद्धा नाही खाल्लं, काहीच नाही खाल्लं भावना, कारण की दुखायला लागलं एवढं होतं मला, काही सुधारणा नव्हतं, नुसती अशी पडलेली होती मी. दाजी तरी पण म्हणलेत मला चल चल हॉस्पिटलला चल चल, तर मी म्हणलं नाही होईन नीट होईन नीट. बाहेर का आता भज्याचा वास यायला आहे मला. डॉक्टर बोलला बाई तर काही खाऊ नका ना, आता भज्याचा वास यायला बघा किती यार काय आता, याच्यामुळे दुखतंय माणसं. आपण पालन करीत नाहीत ना, जे डॉक्टर बोलते ते ऐकत नाहीत ना. जिबीला चोकणं आले हे की नाही बरं, त्याच्यामुळं. तर बघू शकता तुम्ही, लावली बाटली दोन, ही दुसरी बाटली बघा, पहिली एक झाली आणि आता दुसरी.
बघू शकता का, ते बिचारे बसले तर त्यांना तिकडे ती बसली होती पोरगी, तर त्या बायाने तिला का उठून दिले पणगवून, म्हणली उठीतून मै जागा आहे. तर मी म्हणलं तिला, म्हणलं थांब इथे, तिच्या बापाला म्हणलं थांबा म्हणलं, बाटली संपायली म्हणलं, ही बघा मग इथं लावा म्हणलं, आहे की नाही, काय करणार सांग. तिच्या पप्पाला म्हणले इथं थांबा म्हणलं, कोणी पण धरेन म्हणलं मग जागा, तर म्हणलं मग माझी झाली म्हणलं आता बाटली, आणि तुम्ही लावून घ्या म्हणलं. बघा ना आहे का, लहान लेकरला सुद्धा लोक म्हणजे ती जी तिकडे बघा ती तिकडं बाया, आता तिकडं आतमध्ये बाया गेलेली आहे. ती मुलगी म्हणजे हे व्हायला वाटते तिला खूप त्रास व्हायला, ती झोपली होती, त्या बाया आली आणि तिला उठून दिले, म्हणजे उठून कसले लोक त्यार, म्हणजे हे राहिलीच नाही जराशी पण, आहे की नाही बरं भावना, बरं माणुसकी राहिली नाही जराशी तरी, माणुसकी राहिली नाही.
सांगून आले ते
हे बघा दाजी आला
वरून एवढी लोक निघत
आहे का. मग हे पण भांडणं झाले तिथे एका बाया संग. आता तुम्हाला माहिती आहे ना मी भांडणं करते. अहो नाही, दोन्ही पलंग धरलेत, काय म्हणती माहिती का, इकडं पण बसायचं तिकडं पण बसायचं. म्हणलं मग काय आता, मग आता तुम्हाला माहिती आहे ना मग मी कशी शिवाय डायरेक्ट तिला म्हणलं मग घालून घे म्हणलं आता ते पलंग, कोणतंच पलंग सोडी नाही, ह्यो पण नाही सोडणार. ते कसले नालायक लोक आहेत राव, थोडं पण समजून घेत नाही. दाजी काही बोलणार का?
काय पण बाटली लावली नाही.
अच्छा ठीक आहे, चला बाय बाय. टाका मग आता इथे चला, संपली आता ही काय नाही.
हा हा आला का रे?
लहान लेकरू लहान, चला.